मान्यवरांना आणि या ठिकाणी उपस्थित जे पालक आहेत, खेळाडू आहेत, या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी पावसामुळं आपल्या कार्यक्रमामध्ये बराच व्यत्यय आला. एकाएकी पाऊस आल्यामुळं आपल्या मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सौभाग्यवती श्वेताताई महाले पाटील या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे. तर त्यांचंसुद्धा आणि मंचावर आदरणीय राजूभाऊ दिव्यास यांचंसुद्धा मी शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि आजच्या स्वातंत्र्यदिनी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. पाहुणे मंडळींचं स्वागत. पल पल से बनता है एहसास, पल पल से बनता है एहसास, एहसास से बनता है विश्वास, विश्वास से बनते हैं रिश्ते और रिश्तों से बनता है कोई खास. तो यहाँ मंच पर उपस्थित मान्यवरों का मैं महाडिक सर तहे दिल से स्वागत करता हूँ और यहाँ पधारने के लिए उनको तहे दिल से मुबारकबाद देता हूँ. यानंतर
रोल बॉल स्केटिंग मैदानासाठी आदरणीय ताईनं अतिशय निधी क्रीडासाठी उपलब्ध नव्हता, परंतु आपल्या मुलांनी गेल्या 8 वर्षामध्ये या विविध क्षेत्रामध्ये या स्केटिंगच्या माध्यमातून 70 ते 90 पुरस्कार मिळवले. काही मुलांनी लिम्का बुकमध्ये आपले नाव नोंदवले आणि काही मुलांना नोकरीमध्ये ग्रेसिंग आर्टच्या भरोश्यावर नोकरी मिळाली. हे सर्व आपले कष्ट, पालकांची त्याच्यामागची भूमिका सर्व पाहून ताईनं आपल्याला स्केटिंगसाठी स्पेशल 15 लाख रुपये मंजूर केले. आणि बास्केटबॉलच्या ग्राउंडवर आपले मुलं जाऊन खेळत होते, तर आपल्याला आपल्याच ग्राउंडवर आता आपली प्रॅक्टिस करण्यासाठी हा निधी उपलब्ध झाला. तर आपल्याकडे गुणवत्ता होती, पण आपल्याकडे साधन नव्हतं. आता आपल्याकडे साधन आल्यामुळे गुणवत्ता आणि साधन आणि जिद्द याच्या भरोशावर आपण ताईनं आपल्याला 15 लक्ष दिले, 15 लाख रुपये दिले, तर ताईला आपण 190 मेडल मिळवून देऊ अशी मी आपल्या सर्वांकडे ताईला ग्वाही देतो.
या संघटनेमध्ये ताई Devanand Nemane sir, Mandalkar sir, advocate Yangar sir आणि त्यांच्या सर्व टीमची अतिशय मेहनत आहे. आपण फक्त क्रीडा भारतीच्या माध्यमातून 2015ला या कार्यक्रमाची सुरुवात करून त्याला कार्यसिद्धीला न्याय प्रमाणे केला होता आणि 2015 ते 2024 4 विद्यार्थ्यांमधून 450 विद्यार्थ्यांपर्यंत आपण इथे पोहोचलेलो आहोत. आणि आपल्यासारखे कर्तव्यदक्ष आमदार पहिली टर्म असल्यानंतर मी कोणतंही राजकीय इथे बोलणार नाही, बोलतही नाही. माझी प्रतिमा सामाजिक आहे, परंतु चिखली तालुक्याचा सर्व जर आपण सभोवताल विचार केला तर ताई हे विकास कन्याच आहे आणि क्रीडा क्षेत्राला त्यांनी हा न्याय देऊन क्रीडा विकास कन्यासुद्धा ते आज झाल्या, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच त्यांची जी तळमळ आहे, रस्ता असो, विहिरी असो, नाल्या असो, महिलांचे काहीतरी इतर सर्व त्यांना भेडसावणाऱ्या समस्या असत, बेरोजगारांच्या समस्या असत, शेतकऱ्यांच्या समस्या असत, त्या सर्वांना त्या प्रामाणिकतेनं न्याय देत असतात. जोपर्यंत आपण त्यांच्याकडे जाणार नाही तोपर्यंत आपल्याला मिळणार नाही आणि त्या पद्धतीने त्यांनी आपल्याला हे सर्व मिळवून दिलेलं आहे. तेव्हा ताई, आम्ही आजच्या या शुभ दिवशी तुमचं मनपूर्वक आभार मानतो आणि या मुलांच्या पाठीमागे जी आपण मायेची थाप दिली ती थाप सन्मानपत्र देण्याच्या अगोदर एक छोटीशी विनंती पुन्हा करतो की या मुलांना तुम्ही खेळायला ग्राउंड दिलेला आहे, त्याच्यावर छत दिलेला आहे, परंतु यांना जर ट्रेनर आपण तिथे उपलब्ध करू तर मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्ह्यातला हा चिखली तालुका ट्रेनिंग सेंटर म्हणून आणि विद्यार्थ्यांच्या चमकदार कामगिरीमुळे चमकणार असं मला वाटतं. नुकताच मोदीजीच्या खेलो इंडियामध्ये हा खेळ समाविष्ट केलेला आहे आणि जसं तलवारबाजीची जी अकॅडमी आहे तशी अकॅडमी आपण चिखलीला सुरू करू शकता आणि आपल्या विदर्भामध्ये हा कुठंच प्रयोग झालेला नाही आणि वेगवेगळे प्रयोग करून तुम्ही आणि दादी पूर्ण महाराष्ट्रामध्ये नामांकित आहे. तर आम्हाला असं वाटतं की स्केटिंगमध्ये तुम्ही जर आम्हाला अकॅडमी दिली तर तुमचं बी नाव लौकिक होईल आणि तुमच्या छत्रछायेखाली आपल्या तालुक्याचं नाव संपूर्ण भारतामध्ये होईल, कारण मुलगा ट्रेनिंगला इथेच सुरू होतो विदर्भातल्या कोणत्याही जिल्ह्याचा असला तरी. तेव्हा आपल्या सर्वांतर्फे आपल्याला मी नम्र विनंती करतो की पुरस्कार आपला सन्मान.
पत्र देतो म्हणून तुम्हाला मागत नाही, अधिकार आहे म्हणून तुम्हाला आम्ही मागतो आणि आपली मोठ्या अंतःकरणानं आपण आमची मागणी पूर्ण करणार अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज आपण हे आम्हाला इथे जे 15 लक्ष रुपये दिले, तुम्हाला आमचा सन्मान नको होता, तुम्ही मामा भूमिपूजन करून घ्या, परंतु सर्व बालकांची अशी इच्छा होती की ज्या व्यक्तीनं आपल्याला एवढी मोठी भरघोस मदत केली त्याला कृतज्ञ म्हणून कुणीतरी त्याचा सत्कार करण्यात यावं आणि त्या सत्काराच्या माध्यमातून मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून उद्या नवीन खेळाडू तयार होऊ, ही भावना आमची त्याच्या मागे आहे.
धन्यवाद. चला चला चला. 15 ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन आहे. आई क्रीडा मंडळ चिखली, तद्वतच क्रीडा भारती परिवार चिखली यांच्या संयुक्त विद्यमानाने आदरणीय ताई यांचं स्मृतिचिन्ह आणि शॉल श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार. सत्य को कहने के लिए किसी शपथ की जरूरत नहीं होती. सत्य को कहने के लिए किसी शपथ की जरूरत नहीं होती. नदियों को बहने के लिए किसी पथ की जरूरत नहीं होती. जो बढ़ते हैं ज़माने में अपने मजबूत इरादों पर, जो बढ़ते हैं ज़माने में अपने मजबूत इरादों पर, उन्हें अपनी मंजिल पाने के लिए किसी रथ की ज़रूरत नहीं होती, किसी रथ की ज़रूरत नहीं होती. कारण ताईंचं कार्य जे आहे ते याच पद्धतीचं आहे. करण्यासाठी मी आदरणीय लाडकर सर व नेमाने सर यांना विनंती करतोय की राजूभाऊजी व्यास यांचं आरोग्य क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये भरपूर असं काम त्यांनी केलेलं आहे. तर त्यांचा या ठिकाणी नेमाने सर शॉल देऊन, जोरदार टाळ्या होत्या एकदा, जोरदार टाळ्या होत्या. खूप मोठं कार्य, जवळजवळ त्यांना 80 ते 100 पुरस्कार हे मिळालेले आहेत. एवढंच म्हणेल, कदम ऐसे चलो कि निशान बन जाए, काम ऐसा करो कि पहचान बन जाए. यहाँ जीने को तो जिंदगी हर कोई जी लेता है, पर जियो जिंदगी ऐसे कि औरों के लिए मिसाल बन जाए, जैसे कि राजू. धन्यवाद. सुहास भाऊजी शेठ या शॉल या ठिकाणी सुहासजी शेटे यांचं स्वागत आदरणीय नेमाने सर करत आहे. सुहासजी शेटे एवढंच म्हणेन, जो सफर की शुरुआत करते हैं, जो सफर की शुरुआत करते हैं वे मंजिल भी पा लेते हैं. बस एक बार चलने का हौसला होना जरूरी होता है, क्योंकि आपके जैसे अच्छे इंसानों के तो रास्ते भी इंतजार करते हैं, रास्ते भी इंतजार करते हैं. हा आपल्याच मैदानावरचा खेळाडू आहे. आदरणीय मंच, आदरणीय ताई त्याला शॉल व पुष्प बुके देऊन या ठिकाणी स्वागत करत आहे आणि पुढील तुझ्या आयुष्याला शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीने. आणि बुके देऊन या ठिकाणी आदरणीय ताई यांचं स्वागत करत आहे. खूप खूप शुभेच्छा बेटा. हा बरं, ठीक आहे. त्यांचं अभिनंदन करायचं आहे. सुद्धा विनंती आहे की आपण जोरदार टाळ्यामध्ये त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करायचं आहे. नंतर मान्यवरांचे आभार निकिता बरं हा मान्यवरांचे आभार आणि खूप खूप अभिनंदन सर्वांना. तुम्हाला भावी यांचं आपल्याला या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे.
आज आपण चिखली तालुका क्रीडा संकुल येथे आहोत आणि 15 लक्ष रुपयाचा स्केटिंगसाठी जो निधी ताईंनी दिलेला आहे, त्या संदर्भामध्ये आज रीतसर भूमिपूजन सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. त्यांना विचारूया की मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी आणि कुठेतरी या ठिकाणी चिखली शहरामध्ये एक वैभव प्राप्त होण्यासाठी या ठिकाणी हे जे 15 लक्ष रुपयाचा जो निधी दिलेला आहे, त्या संदर्भामध्ये माहिती.
चिखली तालुका क्रीडा संकुल खऱ्या अर्थाने खेळाडूंसाठी सुविधा उपलब्ध करून देणारं हे क्रीडा संकुल असावं, हा संकल्प आम्ही केला होता आणि त्यानुसार आपण बघत आहात, क्रीडा संकुलच्या अंतर्गत आपण चालू केलेली आहे. त्या ठिकाणी पूल दिलेला आहे.
टर्फचं सुद्धा या ठिकाणी काम चालू आहे. मल्टीपर्पज हॉल आपण देत आहोत. आज स्केटिंगसाठीचं जे मैदान आहे किंवा जे प्लॅटफॉर्म आहे त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे. चिखली शहरामध्ये जेव्हा स्केटिंगची सुरुवात झाली तेव्हा 4 मुलं होते आणि आज जवळपास 400-450 विद्यार्थी या ठिकाणी खेळत आहेत. चांगल्या पद्धतीने मेडलसुद्धा आणत आहेत, नॅशनल लेवलला गेलेले आहेत. आता आपण बघताय अक्षरशः छोटे छोटे मुलं आहेत. आता ही माझ्यासोबत या ठिकाणी आहे, हिने सुद्धा एक मेडल घेतलेलं आहे, 2 मेडल घेतलेले आहेत. आणि एवढ्या छोट्या मुलांचे आई वडीलसुद्धा या ठिकाणी येतात. त्या मुलामध्ये जे टॅलेंट आहे त्या टॅलेंटला वाव मिळाला पाहिजेत अशी पालकांची सुद्धा अपेक्षा आहे आणि साहजिक आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून माझीसुद्धा जबाबदारी आहे की आपल्या मतदारसंघातल्या नागरिकांना लाईटची आपण व्यवस्था केलेली आहे. मंत्री महोदयांकडे, क्रीडा मंत्री महोदयांकडे आपण ॲथलेटिक ट्रॅक आणि बाकीच्या ज्या भौतिक सुविधा आहेत त्या आपल्या क्रीडा संकुलला उपलब्ध व्हाव्यात म्हणून आपण बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये जवळपास मला आता आकडा आठवत नाही, परंतु काहीतरी 32 की 38 कोटीचा एक परिपूर्ण असा प्रस्ताव त्यांनी मंजूर केला. आणि मला पूर्ण आशा आहे की येणाऱ्या काळामध्ये हा जो निधी येत आहे या निधीच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीच्या भौतिक सुविधा या क्रीडा संकुलला आपण देऊ. क्रीडा प्रबोधिनीची स्थापना आपण खरं तर केली पाहिजे आणि या प्रबोधिनीच्या माध्यमातून ती शहरच नव्हे तर संपूर्ण आपल्या चिखली तालुक्यातल्या क्रीडाप्रेमींना एक चांगली सुविधा या प्रबोधिनीच्या माध्यमातून मिळेल अशा पद्धतीने सुद्धा आजची चर्चा झालेली आहे. पालकमंडळी सगळी खुश आहे, कारण याच्या पहिले माझ्या माहितीनुसार बास्केटबॉल, व्हॉलीबॉल जे प्लॅटफॉर्म आहे त्या ठिकाणी ठराविक एका वेळेपर्यंतच त्यांना स्केटिंग खेळण्यासाठी ती जागा उपलब्ध होत होती. परंतु आज सर्व जे 400-450 मुलं या ठिकाणी स्केटिंग खेळतात त्यांना त्यांची हक्काची स्वतंत्र जागा आज मिळालेली आहे आणि त्यामुळे नक्कीच सर्व पालकसुद्धा खुश आहेत आणि मुलंसुद्धा खुश आहेत.
प्रशिक्षक या ठिकाणी जे देत आहेत त्या शिक्षकांबद्दल काय सांगणार टीमबद्दल?
आजचं हे जे उद्घाटन झालेलं आहे, हे उद्घाटन होण्यामागे जे प्रशिक्षक आहेत त्यांचाच खरा म्हणजे मोलाचा सहभाग आहे. प्रशिक्षक माझ्याकडे आले होते, राजेंद्रजी व्यास जे आमच्या क्रीडा भारतीचे पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून स्केटिंगचं प्रशिक्षण देणारे जे शिक्षक आहेत त्यांचा माझ्याकडे पाठपुरावा होता. कुठेतरी स्वतंत्र जागा आम्हाला मिळाली पाहिजे अशी त्यांची मागणी होती. नक्कीच प्रशिक्षकांचा एक मोलाचा वाटा या मुलांच्या यशामध्ये आहे आणि आजच्या या उद्घाटनामध्ये सुद्धा आहे.
जिजाऊंचे लेखे या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये या ठिकाणी चमकतात. आज सुद्धा या ठिकाणी आपण सत्कार या ठिकाणी केलेला आहे.
आज आम्ही 5 मुलांचे 3 मुलं आणि 2 मुली यांचे सत्कार केलेत. महायुतीच्या सरकारने पदभरती किंवा नवीन जाहिराती त्या ठिकाणी काढल्यात आणि त्याच्या माध्यमातून आपण बघतोय ग्रामीण भागातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळालेल्या आहेत. आज हे सगळे पोलीस भरतीमधले होते. गावागावामध्ये आम्ही जातो. आता गेल्या आठवड्यामध्ये मी बेराळ्यामध्ये होते, हातनीमध्ये होते. छोट्या छोट्या गावामधून त्या दौऱ्यामध्ये मी 3-4 युवक युवतींचे सत्कार केलेत. कोणी आरोग्य विभागामध्ये, कोणी शिक्षक म्हणून त्या ठिकाणी रुजू झाला आहे. चांगली जे सुशिक्षित तरुण होते, या सुशिक्षित तरुणांसाठी महायुतीच्या सरकारने जम्बो भरती काढली आणि या भरतीमधून खूप मुलांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्यात.